अभिवादन करतो. व्यासपीठावरील शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि या देशाच्या राजकारणातले हिरो शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, Maharashtra ज्यांच्याकडे फार मोठ्या आशेनं अपेक्षेनं पाहतो आहे अशा आपल्या सगळ्यांचे लाडके युवा सेना प्रमुख Aditya Thackeray, व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, आजचा दिवस ऐतिहासिक आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संघर्षाची आठवण आणि स्मरण करून देणारा आजचा दिवस आहे. मी ऐतिहासिक यासाठी म्हणतो उद्धवजी, 19 जून 1966 या दिवसाला जे महत्त्व होतं ते आज 19 जून 2024लाही तेच महत्त्व आहे. असं वाटतंय की शिवसेनेने फक्त पुनर्जन्म घेतला नाही, तर फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून आपण पुन्हा एकदा गगनाला गवसणी घातलेली आहे. एक ऐतिहासिक विजय प्राप्त करून आपण सगळे इथे आलेलो आहोत आणि त्या विजयाचं नेतृत्व माननीय उद्धवजींनी केलेलं आहे. आता इथे आपण जिंकलेल्यांचा सत्कार केला, तसा जे लढले, संघर्ष केला, हार मानली नाही, लढत राहिले अशा आमच्या योद्ध्यांचाही सत्कार केला. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे आणि हा Maharashtra तुमच्यासारख्या फडतूस लोकांपुढे झुकणार नाही हे मोदी आणि शहांना या दोन आक्रमणकाऱ्यांना ज्यांनी ठणकावून सांगितलं आणि कृतीने सिद्ध करून दाखवलं, अशा माननीय uddhav thackeray आपले सरसेनापती, आपले सेनापती ह्यांच्याकडे संपूर्ण देश आज एका अपेक्षेने पाहतो आहे.
मोदी आणि शहांचा पराभव अशक्य आहे. मोदी 400 पार घेऊन येणारच, तो त्याचा जन्मसिद्ध हक्कच आहे. जन्माला येतानाच तो 400 खुळखुळे घेऊन आला होता हातामध्ये. काय म्हटले? खुळखुळे. त्या भाजपचा आणि मोदींचा साप खुळखुळा जर कोणी केला असेल तर तो आपला उद्धव साहेबांनी Maharashtra मध्ये करून दाखवला. शिवसेना संपवायला निघाले होते. शिवसेना कुठे आहे? अरे शिवसेना अशी संपते काय? शिवसेना संपणार नाही. भगवान शंकरानं हलाहल प्राशन करताना एक थेंब जमिनीवर पडला, त्या थेंबातून निर्माण झालेली ही शिवसेना हलाहल प्राशन करून उभी आहे. आम्ही अनेक हलाहल पचवून इकडे उभे आहोत. तुम्ही आमच्यावरती असे किती अघोरी प्रयोग करा, आमच्यावर काय ते चालणार नाही. तुम्ही किती रेडे कापा. आज तिथे काय.